साहेब ज्ञानदेव पवार राजुरे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जाची गाडी सेमीला पात्र. गड क्रमांक चोवीस चा पहिला निकाल या ठिकाणी दिला होता तास क्रमांक चार ला. कानिफनाथ प्रसन्न योगेश भाऊ साठे मान मुळशी पेडगाव हिंदकेसरी आबा डोंगरे वाई यांचा नंद्या या गाडीचा निकाल या ठिकाणी कॅन्सल केलेला आहे. आणि तास क्रमांक सहा मधून पाहिलेली गाडी मातोश्री ग्रीन सर्व्हिस यांचा लाडका बाब्या डॉन झिरो झिरो सत्याहत्तर ग्रुप महाराष्ट्र राज्य या गाडीला या ठिकाणी चोवीस चा निकाल दिलेला आहे. सर्जा चोवीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा फॅन्स क्लब जोगवडीकरांच्या तुकाराम तात्या खोमणे जोगवडीकरांच्या सर्जाची, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं आणि समजू का त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद. आज तेवीसचं कोणाचं ऑब्जेक्शन आहे तिथं पंचायत पुढे बघा. स्वप्नील सनस आहे, नाना गरुड आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा.
अठ्ठावीस या मैदानातील सुटण्यासाठी सज्ज आला.